नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मूलभूत गरजा कोणत्या? तर प्रथम आपल्याला पाणी हवं आहे, पाण्यानंतर रस्ता चांगला हवा आहे, रस्त्यानंतर एक गटार चांगली हवी आहे, त्यानंतर आपल्याला लाईटची सेवा हवी आहे. विकासपुत्र माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून माता भगिनींच्या सुखासाठी त्यांनी 24 तास पाण्याची सेवा, सध्या पाणी घरोघरी पोहोचवण्याचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींना सगळ्यांना माहीत आहे, गल्लोगल्ली पाईपलाईनचं काम झाले, त्याला कनेक्शन जोडण्याचं काम सुरू आहे. मला वाटते एक 4 महिन्यात माझ्या माता भगिनींना 24 तास पाणी पुरवणार आहे. त्यानंतर तुम्हाला गटार म्हटले तर प्रत्येक प्रभाग किंवा गावाच्या सर्व भविष्याचा विचार करून माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी ड्रेनेज गटाराची मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्येक प्रभागामधून रस्त्याचं काम पूर्ण करणार आहेत. त्यासाठी असा विकासपुत्र आपल्याला तालुक्याच्या माध्यमातून लाभलेला आहे. त्यासाठी त्यांचा आम्ही उमेदवार व एक नगराध्यक्षपद उभा आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला साथ द्यायची आणि सेवा करण्याची संधी द्यायची. मला एक विशेष सांगायचं आहे, जेव्हा 2013-14 माझा 8च होता, त्यामधून तुम्ही सर्वांनी तेव्हा मला भरपूर साथ दिली व भरघोस मतांनी मला निवडून दिलं आणि नगरपालिकेत जाण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे प्रथम आभार मानते. त्यामध्ये असं झालं, प्रभाग 8 हा इतका मोठा भाग आहे आणि ह्या भागामध्ये वाड्या वस्त्या भरपूर आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमदार वेगळ्या पक्षाचे, नगराध्यक्ष वेगळ्या पक्षाचे, नगरसेवक वेगळ्या पक्षाचे झाल्यामुळे मला माझ्या प्रभागामध्ये पाहिजे तसा निधी मिळाला नाही आणि मला लोकांचे जे मूलभूत गरजा होत्या त्या गरजेत मी जरासं कमी पडले असं मला वाटते. त्यामध्ये प्रामुख्याने माझा अजेंडा होता, माझ्या माता भगिनींना कॉलनीत इतका त्रास व्हायचा चिखलाचा किंवा पाण्याचा, सगळ्याच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी माझा प्रथम अजेंडा होता बचत भवन ते ईदगाह मैदान 1 किलोमीटरचा रस्ता डांबरीकरण करण्याचा माझा अजेंडा होता. त्यामध्ये मला सगळ्यांशी भांडण करून झगडून मी 1 कोटी 20 लाखाचा निधी मिळवला आणि त्यात मी 1 किलोमीटरचा डांबरीकरण रस्ता बचत भवन ते ईदगाह मैदान ह्या रस्त्याचं काम मी करून घेतलं. परत वाडी वस्ती भाग होता, त्यामध्ये मी बरंच पेविंग ब्लॉक असेल, बंकेश्वर मंदिरासाठी तिथं पेविंग ब्लॉक असतील, पाहिजे तिथं गटारी असतील, मागासवर्गीय भाग माझ्याकडे भरपूर होता, त्यात पण मी भरपूर कामे केलेली आहेत. त्यामुळे कॉलनीच्या भागात अंतर्गत रस्त्याचे कामे बरीच राहून गेली माझ्या कारकिर्दीत. त्याबद्दल मी कॉलनीच्या सर्व नागरिकांची मी दिलगिरी व्यक्त करते.
पण आता सध्या कसं आहे, विकास होतो आणि विकासाला प्रत्येकाने मतदान करावं ही माझी एक इच्छा आहे. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरघोस मतानं विजयी करा व विकासाला साथ द्या. आमचं चिन्ह आहे कमळ. कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून परत एकदा मी सांगते, आम्हाला विजयी करा. आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की नगराध्यक्ष वेगळा, नगरसेवक वेगळा, नगरसेविका वेगळे असं कुणीही करायचं नाही. पॅनेल टू पॅनेल मतदान झालं पाहिजे. तेव्हा आता आपल्याला विकासपुत्र म्हणून आमदार साहेब लाभलेत, नगराध्यक्ष म्हणून आरळी डॉक्टर लाभतील आणि नगरसेवक म्हणून प्रत्येक प्रभाग वाईज तुमचे जर बीजेपीचे नगरसेवक नगरपालिकेत गेले तर तुमच्या भागाचा विकास होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. त्यासाठी सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, पॅनेल टू पॅनेल मतदान झालं पाहिजे आणि आपला नगरपालिकेला बीजेपीचा झेंडा लागला पाहिजे, एवढीच मी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
भाजपतर्फे आमदार गोपीचंद पडळकर आणि डॉक्टर रवींद्र आरळी यांनी जी 8 नंबर वार्डाची जनतेची सेवा करण्यासाठी जी संधी दिली, उमेदवारी जी दिली पडळकर साहेब आणि डॉक्टर रवींद्र आरळी यांचं मनपूर्वक आणि मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला याचं समजलं की बाबा तुम्ही काहीतरी करू शकता. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की मी माझी उमेदवारी कशासाठी मत तुम्हाला मागतोय माझी उमेदवारी. तर मला 35 वर्षे झाले या वार्डामध्ये राहतोय, विद्यानगरमध्ये राहतोय. तर पूर्वीपासून ह्या वार्डाच्या काय समस्या आहेत आणि काय नाही याची मला जाण आहे. आणि सर्वप्रथम काय आहे मॅडम, आमचा जो हा वार्ड आहे तो सर्व सुशिक्षित वार्ड आहे. शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमॅन हे आहेत. आणि ह्या जत शहरातला सगळ्यात मोठा हायेस्ट टॅक्स पेयर जो नगरपालिकेचा असलेला आणि कंटिन्यू भरणारा जो वर्ग आहे तो सर्व हा माझ्या वार्डामध्ये येतोय. तेवढं सगळं टॅक्स पेयर असून पण आमच्या सर्व नागरिकांना इथल्या सुविधा मिळत नाही. का मिळत नाही तर एक्सटेंड एरिया आहे. आणि पूर्वी काय झालं मॅडम की आमदार कोणत्याही पक्षाचे असायचे, नगर परिषद कोणाच्या ताब्यात असायची, त्याच्यामुळे इथे विकास झाला नाही. तर सर्वप्रथम मी सांगतो, माझी संकल्पना आहे की माझा वार्ड हा मला जत शहरातला स्मार्ट आणि हायटेक असा वार्ड मला करायचा आहे. त्याची सुरुवात मी पहिल्यांदा करतो की मला पूर्ण वार्ड हा CCTV युक्त करायचा आहे. की आजपर्यंत जत शहरातल्या सगळ्यात मोठ्या चोऱ्या दरोडे जे पडतात हे सगळ्या आपल्या एरियात पडतात. महिलांची छेडछाड किंवा मुलींची छेडछाड होऊ नये, कारण सगळ्यात मोठे क्लासेस हे आमच्या एरियात आहेत. त्याच्यामुळं CCTV युक्त वार्ड मला करायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की जे तीन वरच्या कॉलनीतले कुंभार ब्लॉकमधले रस्ते राहिलेत की आमच्या वनकुंद्र डॉक्टरांच्या बोळातला रस्ता, त्याच्यानंतर साळे गुरुजींच्या रस्त्यातला बोळातला रस्ता आणि जगताप तलाठी यांना यांच्या बोळातला रस्ता, हे माझी प्राथमिकता असणार आहे की सर्वप्रथम हे तीन रस्ते आणि गटार ह्या कॉलनीमध्ये करायचे आणि आमचे गुरुवर्य अंगडी सरांच्या घरासमोरचा एक रस्ता करायचा. हे एक सर्वप्रथम माझी निवडून आल्यानंतर पहिल्या वर्षातली सर्वात पहिलं काम असेल तर हे तीन काम आणि अंगडी सरांच्या इथले एक काम हे सर्वप्रथम मला करायचं आहे. त्यामुळे तुम्ही गुरुवर्यांनी मला संधी द्यावी एकदा, आणि तुम्ही संधी का द्या आणि मी का काम करू शकतो, तर आलेले यापूर्वीचे नगरसेवक आले, निवडून गेले, पण तुमचा हक्क अधिकार आहे मला की नाही काम झालं तर कुठेही रस्त्यावर अडवून माझं काम तुम्ही धरू शकता. अरे रवी, तू बोलला होतास पण हे काम नाही झालं, तर हा तुमचा हक्क आहे. त्यामुळे मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या वर्षभरात ह्या कॉलनीमधील जे रस्ते आणि गटर आहेत ते आमदार साहेबांच्या माध्यमातून, जे आमदार साहेब निधी आणणार आहेत त्यांच्याकडे पाठपुरवठा करून या कॉलनीतील एक शिक्षक कॉलनीतला जो गार्डन आहे तो अंतिम टप्प्यात आला, मंजुरीसाठी आलाय. हे वरचे तीन रस्ते. आणि सर्वप्रथम एक सांगायचं की यात्रेच्या वेळेला विजू कोळे आणि पडळकर काकांच्या इथल्या रस्त्याचा एक जटिल प्रश्न झाला होता. ते अतिक्रमण पाडून आमदार साहेबांनी शब्द दिला होता की ते गटर मी मंजूर करून देतो. तर या निवडणुकीपूर्वीच आमदार साहेबांनी तो रस्ता आणि गटर तिथला मंजूर केला. त्याच्यासाठी 2,80,000 मंजूर झालेत. आणि त्याच्यानंतर इथं सरगरांचं घर ते मार्तंड बंगला मदने साहेबांच्या घरापासून पत्रकार नगरपर्यंत गटर 3,80,000ची आमदार साहेबांनी या महिनाभरापूर्वी मंजूर केलेली आहे. पण आचारसंहितेमध्ये ते काम करता येत नसल्यामुळे ते काम थांबलेलं आहे. ते निवडणूक झाल्या झाल्या काम होते. तर माझी तुम्हाला सर्वांना हीच संधी आहे की माझं तुम्हाला सर्वांना हे सांगणं आहे की आमच्याकडे बघून जरी नसलं तरी निदान जे विकासपुत्र आमदार आहेत गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती विश्वास ठेवा. कारण आमदार साहेबांनी आता आज बरोबर ह्याच दिवशी आमदार साहेबांचा निकाल लागला, जे आपण सर्व जत तालुक्याच्या जनतेने त्यांना 40,000 निवडून दिलं. पण आपलं मत कुठेही असं वाटत नाही की बाबा आपलं मत आमदार साहेबांनी दिलं, ते मत कुठेही वाया गेलं नाही. कारण